तर मित्रांनो, ह्यो गवळदेव असता तो एकदम निसर्गरम्य वातावरणात हा. बाजूक नदी आहे, तरी अशी बाजूक नदी आहे. तर सीन बघा, जबरदस्त.
बाबू खोबरा.
बाबा चुकी आपली झाली असेल तर आपण माफ कर आणि नवीन स्थापना करून बाबा जे होते दगड ते काढले जमिनीतून आणि तुमची रुजी केलेली आहे अशा प्रकारे सर्व.
अकरा. तर अकरा वडे बांधल्याने आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Kunal Rane स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज आमचं गवळदेव, तर पिंपळवाडीतलं गवळदेव हा. तर आत्ता आपण लावून नदीवर आहो. तर इकडे आधी हे काय काम करतात, पायंडे विंडे बनवल्या नाहीत वाटतं, ते बघूया आधी. ही नदी तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओत बघितलाच असाल. तर आता हल्ली चॅनल खोललं आहे, त्यामुळे ह्याच्यात जरा कमी आहे.
बरोबर आहे काय?
तर ह्या बघा, असाकडे काम चालू आहे. खतरनाकमध्ये पायंडे बनवल्या नाही.
होय ना.
आता पाणी वत आहे.
तर अशा पायंडे बनवल्या नाही. हो बघा. तर ही इकडच्या साईडची कशी नदी आहे बघू शकतास. पाणी भरपूर कमी झालं, भरपूर म्हणजे बऱ्यापैकी कमी झालं. तर असे पायंडे हो भारी झाले ना बाबू पायंडे. तर आपलं गवळदेव हा तो त्या साईडीक आहे, वरच्या साईडीक, ते जाऊया नंतर. कसले पैसे दिसले तर आता उचलता वाटतं माझो. होय ते बघा, आता लांब टाकते. आ, पद्धतशीर. तसा वय बाई, एक एक काम चांगला करतोस तू.
मग काय.
पण रील माझ्या इन्स्टावरचे भारी आहे तुझे एक एक. तर इकडे एक पावंडे बनवूचं काम चालू आहे. तर पिंटू काका पाणी नेता वाटता. होय, त्या साईड पावंडे बनवतात.
जाऊन पहिल्यावरती वाळू आणता असं सांग ना काहीतरी आणि एक जाऊन ट्रिप घेऊन ये.
काल लिहिलेले संध्याकाळी. पिंटू काका काय म्हणणार तुझा?
हा, माझं काय मत नाही तुका.
त्याचा काय म्हणणं नाही म्हणता. सध्या तो पाणी घेऊन जातात आहे, बिझी आहे कामात. आता आपण वर जाऊया आणि गवळदेव दाखवते कसं असतं ते. इलाव आता जेवकच आहो आम्ही, सव्वा एक वाजत इलो.
होय, कामाक नाही लाव.
<laughs> कामाक नाही इलाव म्हणता. तर सीन बघा, जबरदस्त. वैभव व्हिडिओ बनवतो की नाही?
बनवते मग. ते जाऊचं लागत परत काय मग.
बनवतलो, अजून टाइम हा. तर मित्रांनो, वैभव पण कामाक लागलो. तर ह्या सिमेंट विमेंट बनवलं नाही. तर ह्यो असो पायंड्यो.
अच्छा, दगडा बरोबर म्हणाला ते.
ओतलं हे घ्या.
वैभव, तुका काम करून कसा वाटता उन्हात ना?
मस्त वाटता.
तुका कसा वाटता तू वैशाख?
अरे माका तर जाम मजा वाटता एकदम.
जाम जाम मजा वाटता म्हणता. दुपारचे वाजले आताशे दीड वाजत इले आणि जाम मजा वाटता म्हणता.
अरे जाम मजा एकदम.
हे गंबूट घातले ते शाप उपशेवूनच गेलो असत वाटता.
ठेवून गेले ते म्हणून आता सुकट ठेवलंय खडकावर, काळ्या खडकावर.
सुकट ठरलं हे आता पाच मिनिटात सुकतले.
अंधारात काळो दिसतं काय?
अमोकडे फोटो काढता. तर मित्रांनो, आता आपण हिला उभं राव इकडच्या साईडीक नदी. आता जाऊया तिकडे पुढे. मेन जो गवळदेव असतात थंय खयची ते काय ते करता वय तो बघा.
चष्मा केवढे मोठा आहे.
चष्मो धुता की काय आता समजत नाही. आणि वैभव व्हिडिओ बनवता. तर मित्रांनो, आता जाऊया आपण. तर मित्रांनो, आपलं होय गवळदेव असता. तर हे इकडच्या साईडीक देव होत असे.
होय होय, काढ काढ काढ.
तर हे बघा,
एक दीड वाजलो
तर ह्यो इकडे प्रसादी बनवता.
कुणाल
हा.
धर बाबू खोबरा. हे इले सगळे रवी इलो.
हे पूजा बिजा झाली हे
जे दगड होते ते आम्ही आज सावरसावडी केली आहे. जर आमच्या हातापासून काय चुकी आपली झाली असेल तर आपण माफ कर आणि नवीन स्थापना करून बाबा जे होते दगड ते काढले जमिनीतून आणि तुमची उभी केलेली आहे. तर अशा प्रकारे सर्वांच्या पाठीमागे गोष्टी करा, तुमच्या हातापायामध्ये सांभाळ करा आणि असंच तुमचं कार्य दरवर्षी सुरुवात करून घ्या.
आणि सगळ्यांका अशीच बाबा एक बुद्धी येण्याची एक एक घे आणि तुझा जो काय गवळ त्या गवळ्याचा कार्यक्रम आनंद वर्षानुवर्ष पार पाडून घे. गवळदेव महाराज की
बाबा थोरल्या बाबांच्या महाराजा तुला महाप्रसाद ठेवलेला मानून घे, सांभाळ कर, बाबा सांभाळ कर. काय चुकी अपराध असेल सगळं पाया घालून ठेव आणि असलेल्या बाल बापाला सुखी ठेव आणि भरत असाच वर्षानुवर्ष आनंद तुझं कार्य करून घे आणि असलेल्या बाळ बाबांना सुखी ठेव महाराज.
त्यांका सांभाळ कर, कर आणि त्यांचे काय दय बिंदास
मान्य करून घे.
आणि प्रबंध एक हात बीट नारळ ठेव तुला.
काय व्यवस्था त्यांका भारत आहे.
तर मित्रांनो, इकडच्या साईडीक वडे आणि बनवतात.
अरे ए रवी कोयतो कोयतो ते नारळ कुठे?
तर इकडे भजी बनवतात आणि वडे तळतात. कांदा भजी.
कोयतो आहे ते.
इकडे डाळ आणि इकडे वडे. तर मित्रांनो, ह्यो गवळदेव असतो तो एकदम निसर्गरम्य वातावरणात हा. बाजूक नदी आहे, तरी अशी बाजूक नदी आहे आणि त्याच्याच इकडच्या साईडीक आपला देवस्थान इकडच्या साईड.
हे कोणी कोणी ठेवल्या नारळ?
मित्रांनो, जेवण वाढतात.
जरा पुढे बसा, पाठीमागे बसू नका.
तर मित्रांनो, आता माणसं जरा जेवण वाढू कमी आहेत, त्यामुळे लगेच वाढून घेते आणि मग दाखवते तुमका.
आवळ्या जायचे का?
हो, वडे बघा किती वय
एक एक फोड करा, एवढी घालून नको, वाटून येऊ जरा. सुरुवात केलं का रे?
कसा रे जेवण?
एकदम मस्त हा. जरा वाढू घेतलं असतं बरा होईल.
वाढू घेऊया जरा, आधी दाखवते तुमका, नंतर म्हणजे मग व्हिडिओत नाही घेतला.
आणि वाघ आहे ना चपळ बनवायचो रे आता, म्हातारे बितारे बनवू नका. का पळोक येत नाही. अरे आमचं वय झालं हा.
अहो आधीच बोलले म्हातारा नको म्हणून.
तर आता वाघाच्या गळ्यात बांधूक वडे भाऊ बांधतात रशी एकत रशी नाही ये येला.
दोन, तीन,
त्याची डाळ होई काय?
चार,
नको नको नको, काय नको, काय नको, काय नको, काय नको, नको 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 बाबा.
पाच,
काय म्हणते? चार वडे खाले तरी ते.
सात,
तिथला म्हणता मी पण बनवणार, सगळं संपलं यार.
सगळा संपल्यावर या व्हिडिओ बनवणार हा.
दहा,
इकडे अमोल जोरात वाढतो.
अकरा.
तर अकरा वडे बांधल्याने.
हा, पाठ फोटो हा जाऊन डायरेक्ट दिल्ली. हा
तर म्हणतात की.
डायरेक्ट.
पण म्हणजे जवान ताट आहे एकदम. दोघवले अजून बसानच होत, बाकीचे बहुतेक कुठले. जवान खतरनाक हा.
अरे आजचो वाघ आमचो मंगो हा म्हणून आज कमी जेवता तो.
वाघ मंगवा म्हणून तो जरा कमी जेवता म्हणता तरी.
उठलंच तर ते जेवक बसणार.
हे का अजून जवानच गावत नाही. वैता बघा पत्रावळ पत्रावळ घेऊन बसला, जवान देवा म्हणता.
म्हशीसारखं वाटत काहीतरी.
तर मित्रांनो आता आम्ही जेवक बसला होतो घ्या.
फोटोग्राफरच्या नशिबात भजी नाही आहे.
भजी सपली म्हणता. ह्या बरोबर नाही झाला, भजी सपली म्हणता तू. आम्हीच खाली म्हणता आणि सांगता बघ तरी पण गावली तर वाघ हा तो.
हा. वाघ हा तो वाघ. आजचो वाघ मंगो.
त्याच्या का वाढलं वडे वडे वाढू खय पुन्हा अजून वाढू भात थोडो.
हा जरासं वाडा.
काय त्याका वाडीत जा वाडू.
बस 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 बस.
जरा मगाच्या पंक्तीचो आहे मी.
तर मित्रांनो वैभव आता जेवता. हकडच्या लाईनीतलं एकटोच रवला. तर वैभव कडी कशी आ?
थोडी मस्त आहे, फक्त जरा पाणी ओतून वाढवलं नाही असं माका म्हणतो.
कडी मस्त, फक्त पाणी ओतून वाढवले नाही म्हणता. मग मस्त काय रवला त्याच्यात?
कायच नाही रावला, चवच नाही दाखवतो कसली.
<laughs> मस्त त्याच्यात कायच नाही रवला म्हणता.
घराकडे
जेवणाचे मेनू काय काय होते सांग आता.
विसरलंय रे, काय होता.
सांग आता काय तर सांग चल.
त्याका गुलाबजाम आणि जिलेबी आज देऊकच नाही.
गुलाबजाम
गुलाबजाम आणि जिलेबी नाही देऊ फक्त, वाईट झाला म्हणता.
वाईट झाला असं बापू म्हणतो.
अम्याचा पण जेवण झाला. मित्रांनो ह्यो जर व्हिडिओ आवडला असतो तर व्हिडिओ लाईक करू विसरू नको आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको, कारण असेच नवीन नवीन ह्या चॅनलवर आपल्याला व्हिडिओ दिसतले. चला तर धन्यवाद, भेट.